नागवाणी स्कूलचा पुढाकार. कारंजा श्रीमती M. R. Nagwani High School and Junior College येथे 9 सप्टेंबर रोजी सायबर क्राईम जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना सायबर क्राईमचे धडे देण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण खंडारे, सार्थक ठाकरे व महिला पोलीस उपनिरीक्षक शिल्पा सुरवडे उपस्थित होत्या. पाहुण्यांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक विजय नागवाणी व शिक्षक संजय इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. सध्याच्या युगात सोशल मीडिया जसे की Facebook, WhatsApp, Instagram, calling, video conference यांसारख्या असंख्य ऑनलाईन पद्धतीने कशाप्रकारे क्राईम हे घडत आहे, याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. सायबर क्राईमचे प्रमाण वाढत असून प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात महिला याला बळी पडत आहेत. त्यामुळे याला आळा घालण्यासाठी योग्य काळजी घेणे आवश्यक असल्याचा सल्ला कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण खंडारे यांनी दिला. सूत्रसंचालन सुबिन यांनी केले. कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी कारंजा तालुका प्रतिनिधी आरिफभाई पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.